हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही पन्हाळागड आणि पावनखिंड हे पाहिलं होतं आणि त्यानंतर आम्हाला निघायचं होतं बीडला. म्हणजे हे पाहून म्हणजे आमचं असं पहिल्यांदाच ठरलेलं होतं की पावनखिंड पाहून झालं का बीडला निघायचं. पण त्या दरम्यानच यांनी भैयांनी वगैरे यांनी मॅप चेक केला तर त्याच्यावरती सत्तर किलोमीटरवर Ratnagiri दाखवत होतं. मग निघाले, म्हणजे सगळ्यांनी ठरवलं की अरे इतक्या लांब आलो आहे तर चला एखादं Beach पाहून मग संध्याकाळपर्यंत निघूयात, कारण आमचं दहा अकरा बारा वाजेपर्यंतच ते सगळं आवरलं होतं. तर मग तसं ठरलं. पण जाता जाता मग नंतर लक्षात आलं की चांगलं दीडशे दोनशे किलोमीटर लांब Ratnagiri होतं. पण आता निम्म्या रस्त्यात तर आलो होतो, म्हणून मग असं ठरलं की जाऊ द्या चला जाऊन येऊयात, होईल संध्याकाळच्या आत आपण पाहून येऊ एखादं Beach Ratnagiri चं. पण तसं काही झालंच नाही. <laughs> जाता जाताच आम्हाला वाजले होते जवळपास सात साडेसात वाजले होते Ratnagiri मध्ये जाऊस तोपर्यंत, कारण मध्ये रस्ता पण थोडा खराब होता त्यामुळे. आणि मग गेलो तर फायनली पण अंधार, आणि कसं ना थंडीचे दिवस आहेत त्यामुळे लवकर अंधार पडतो, म्हणून अंधार पडला होता. त्या मांडवी बीचला गेलो होतो तिथे. तर मग अंधार पडल्यामुळे काही पाहता नाही आलं, म्हणून मग संध्याकाळी तिथंच राहायचं, स्टे करायचा एक दिवसाचा, आणि दुसऱ्या दिवशी गणपतीपुळेला जाऊन मग तिथलं Beach वगैरे पाहायचं असं ठरलं. म्हणून मग संध्याकाळी ते मांडवी Beach पाहिल्यानंतर आम्ही ह्याला गेलो गणपतीपुळेला, आणि गणपतीच्या पुळे गणपतीपुळेच्या इथंच रात्रीचा मुक्काम केला. आणि त्यानंतर मग सा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ्या वगैरे केल्या आणि मग तिथून गणपतीपुळेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर Beach बीचमध्ये थोडंफार Enjoy केलं. तर ही स्टोरी होती आमची कोल्हापूर ते Kokan म्हणजे Ratnagiri पर्यंतची, कारण आमचा प्लॅनमध्ये Kokan किंवा Ratnagiri किंवा किंवा Ganpatipule हे काहीच अगोदर ठरलेलं नव्हतं. आम्हाला कोल्हापूरवरूनच रिटर्न बीडला निघायचं होतं. पण हे सगळं अचानक ठरल्यामुळे मग एक दिवसाचं आमचं स्टे पण वाढलं. आणि तशी तर काहीच तयारी नव्हती बीचची किंवा कसलीच तिकडे जायची काही तयारी नव्हती, म्हणून ड्रेस वगैरे पण काही आणले नव्हते एक्स्ट्राचे, किंवा मग बीचवरती जे ज जशा पद्धतीचे ड्रेस घातले जातात तसेही काही आणले नव्हते जे आपले रेग्युलर आहे.
तेच मग यूज केले. आणि लेकरांना वगैरे घेतलं होतं आम्ही तिथून, बीचच्या साईडला टी शर्ट्स वगैरे मिळतात तर तिथून घेतले होते. तर हा व्ह्यू बघा, इतका सुंदर रस्ता होता ना, म्हणजे गवत सुकलेलं होतं पण ते इतकं छान दिसत होतं ना, म्हणून मी तो व्ह्यू कॅप्चर केला. म्हणजे Kokan म्हणजे Kokan वेगळंच आहे. आणि हे बघा लेकरं कसे आडवे तिडवे कसे येईल गाडीमध्ये <laughs> बसलेले आहेत, म्हणजे Enjoy करत करत मस्ती करत करत आता फायनली इथं आलेलो होतो आम्ही Ratnagiri मध्ये. तर छान होतं इथं पण, असं रस्त्यानेच म्हणजे Ratnagiri मध्ये एंट्री केल्या केल्या मग असं कलश वगैरे होता तिथं, छान महाराजांचे पण स्टॅच्यूज वगैरे होते छान छान. आणि त्यानंतर इथे हे पहा विठ्ठलाचं पण एक स्टॅच्यू होता. ओव्हरऑल सगळं वातावरण छान होतं, म्हणजे दिसायला पण सगळं छान वाटत होतं. आणि त्यातले त्यातनं माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्णपणे डाऊन झालेली होती, म्हणजे अगदी तीन चार पर्सेंटच राहिलं होतं, त्याच्यावरतीच मी हे शूट केलं. आणि हे त्याच्यानंतर Ratnagiri च्या मांडवी बीचवरती आलं. आणि हे काही माझ्या मोबाईलमध्ये शूट करेपर्यंत मोबाईलला स्विच ऑफ झाला होता. मग हे बाकीचं श्रद्धाच्या वगैरे मोबाईलमध्ये आम्ही शूट केलं आहे. तर हे पाहू शकता बीचवरती तर आलो आहे, पण अंधार इतका पडला आहे ना, त्यामुळे काही एवढं Enjoy पण नाही करता आलं आणि पाहता पण नाही आलं आणि दिसलंच नाही मेन म्हणजे रात्रीचं. आणि हे इथं ना असं मस्त ब्रिज टाईप केलेलं होतं त्यांनी बीचमध्ये, जास्त पुढं काही आम्ही गेलो नाही कारण दिसतच काही नव्हतं रात्रीचं, त्यामुळे मग काय थोडंफार इथलाच व्ह्यू वगैरे घेतला. आणि तिथं रेती खूप छान होती, म्हणजे लेकरांनी रेती Enjoy केली तिथं. म्हणजे ॲक्च्युली तिथं ते पोटॅटो स्प्रिंग वगैरे ते असतं ना, तर ते ते होतं. तर मग सगळे म्हटले लेकरं वगैरे की त्यांना खायचं आहे, मग आम्ही सगळ्यांनीच तिथं ते खाल्लं. तर ते खा जेव्हा तिथं खायला बसलो मग तिथं रेती खूप छान होते, त्यांनी ह्यांनी लेकरांनी खेळले तिथं माती, त्यातले त्यात आमच्या लेकरांना माती खेळायची खूप आवड आहे त्यामुळे. आणि मग इथं थोडा वेळ टाईमपास केला आणि मग नंतर रात्री गणपतीपुळेमध्ये गेलो. तिथे एक रूम घेतली होती, म्हणजे हॉल घेतला होता मोठा, आणि मग तिथं स्टे केला. आणि सकाळी सकाळी त्यांनी मग आम्हाला गरम पाणी वगैरे सगळं प्रोव्हाइड केलं होतं. मग तिथूनच म्हणजे घरगुती रूम होत्या म्हणून, आणि तिथं सगळ्या तशाच असतात. आणि मग तिथेच सकाळी आंघोळ्या वगैरे केल्या आणि मग आता इथं फायनली आलेलो आहेत आम्ही गणपतीपुळेचे दर्शन करायला. आणि हे नारळाचे झाडं दिसले का लगेच लक्षात येतं की हे Kokan म्हणजे भारीच आहे सगळं, कोकणातलं सगळं, म्हणजे मला आवडतं हे वातावरण छान होतं तिथलं.
ते घे नीट इकडचं येईन नीट. दादू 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 इकडे रे. मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा मोबाईल बंद ठेवा.
तर गणपतीपुळेचं दर्शन झालं, म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन झालं आणि बाहेर आलो आणि इथं ते ना जाळी आहे, तिथून बीचचा व्ह्यू दिसतो. तर हे लेकरं कधी बीचला जातोय असं म्हणत होते. तर गणपती बाप्पांचं दर्शन झालं आणि त्यानंतर इथे उंदीर मामापाशी पण सगळ्या लेकरांचे एक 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 फोटो काढून घेतले आणि त्यानंतर फायनली आता आम्ही आलेलो आहेत बीचमध्ये.
बीचमध्ये येण्या अगोदर हे लेकरांना टी शर्ट घेतले आणि चेंज केलं, म्हणजे तिथं I love कोकणचे असे टी शर्ट मिळत होते. तर ज्यांची ज्यांची इच्छा झाली त्यांना सगळ्यांना आम्ही टी शर्ट घेतले आणि आता सगळेजण बोटमध्ये बसतो. ह्या बोटमध्ये बसलो होतो आम्ही सगळेजण आणि छान वाटत होतं, मस्त Enjoy केला आम्ही.
समुद्रात आलो आणि नाही नाही म्हणत फायनली सगळेच जण आता बोटीत बसलेलो आहेत आणि मस्त Enjoy, म्हणजे म्हणजे मस्त वाटत होतं ते बोटीमध्ये फि म्हणजे ते लाटांवरून जेव्हा बोट खालीवरती होते ना तेव्हा छान वाटत होतं.
बबी पकडून बस मामाला. इथं बस.
त्याला झाड वडी ते हवा जाईल.
बबी इकडे बघ. भीती वाटते तुला?
तर हा होता आमच्या ट्रिपचा लास्ट स्पॉट आणि गणपतीपुळेच्या बीचमध्ये थोडंफार Enjoy केल्यानंतर, थोडंफार म्हणजे भरपूर Enjoy केल्यानंतर आम्ही त्या रूमवरती वगैरे गेलो, फ्रेश वगैरे होऊन मग डायरेक्टली बीडसाठी निघालो. तर बीडला जाण्या अगोदर एक दोन म्हणजे <laughs> सकाळचं जेवण, दुपारचं जे म्हणजे संध्याकाळचं जेवण दोन्ही टाईम केलं होतं. पण मोबाईलची बॅटरी डाऊन होती आणि तिथे ना चार्जिंगला पण वेळ नाही भेटला, म्हणून मग काहीच शूट नाही करता आलं. तर अशाच पद्धतीने पार पडली आमची ही छोटीशी दोन तीन दिवसाची Trip. जर हे सगळे व्हिडिओज तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ पाहत राहा आणि आता इथून पुढे बाकीचे म्हणजे बीडला गेलेले व्हिडिओ येतील आणि त्यानंतर नगरचे, कारण मी सध्या नगरला आले पण व्हिडिओ खूप लेट होत आहेत. तर चला स्टे ट्यून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.